नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधितांच्या बँक खात्यावर 592 कोटींची मदत डीबीटीद्वारे वर्ग करण्यात आली आहे. मित्रांनो, अतिवृष्टी, पूर, अवेळी पाऊस, दुष्काळ, वादळी वारा व गारपीट या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकरी व अन्य घटकांना राज्य शासनाने वेळोवेळी शासन निकषानुसार मदत जाहीर केली होती. मित्रांनो, यातील 5,39,605 लाभार्थ्यांना 592,34,90,530 रुपयांची मदत संबंधित लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावर मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन विभागामार्फत डीबीटीद्वारे वर्ग करण्यात आली आहे, अशी माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली आहे. मित्रांनो, आधार संलग्न बँक खात्यावर डीबीटीद्वारे वर्ग करण्यात आलेल्या मदतीमध्ये अतिवृष्टी, पूर सन 2022, सन 2023, सन 2024, अवेळी पाऊस 2022 2023 व 2023 2024, अवेळी पाऊस अतिवृष्टी 2023 2024, दुष्काळ 2023 आणि जून 2019मध्ये वादळी वारा व गारपीट या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या लाभार्थींचा समावेश आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकरी व नागरिकांना शासनाकडून ही मदत त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावर वर्ग झाल्यामुळे या घटकांना दिलासा मिळेल, असा विश्वासही मदत व पुनर्वसन मंत्री श्री जाधव पाटील यांनी व्यक्त केला आहे. मित्रांनो, मदत व पुनर्वसन मंत्री श्री जाधव पाटील यांनी सांगितले, या मदतीमध्ये अमरावती विभागामध्ये 4671 लाभार्थ्यांना 7,40,29,820 रुपयांची मदत आधार संलग्न बँक खात्यावर वर्ग केली आहे. यात अकोला जिल्ह्यातील 363 लाभार्थ्यांना 51,96,942 रुपये, अमरावती जिल्ह्यातील 1630 लाभार्थ्यांना 3,61,81,686 रुपये, बुलढाणा जिल्ह्यातील 674 लाभार्थ्यांना 1,02,54,387 रुपये, वाशिम जिल्ह्यातील 401 लाभार्थ्यांना 49,19,488 रुपये, तर यवतमाळ जिल्ह्यातील 1603 लाभार्थ्यांना 1,74,77,118 रुपयांची मदत वर्ग केली आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये 4,83,883 लाभार्थ्यांना 514,85,23,260 रुपयांची मदत आधार संलग्न बँक खात्यावर वर्ग केली आहे. यात बीड जिल्ह्यातील 1,15,910 लाभार्थ्यांना 106,12,77,422 रुपये, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 3463 लाभार्थ्यांना 2,42,73,471 रुपये, धाराशिव जिल्ह्यातील 27,307 लाभार्थ्यांना 36,24,07,748 रुपये, हिंगोली जिल्ह्यातील 56,081 लाभार्थ्यांना 69,71,00,979 रुपये, जालना जिल्ह्यातील 8,245 लाभार्थ्यांना 10,74,76,397 रुपये, लातूर जिल्ह्यातील 23,841 लाभार्थ्यांना 21,34,80,075 रुपये, नांदेड जिल्ह्यातील 2,33,242 लाभार्थ्यांना 250,28,01,952 रुपये आणि परभणी जिल्ह्यातील 15,794 लाभार्थ्यांना 17,97,42,217 रुपये बँक खात्यावर DBTद्वारे वर्ग करण्यात आले आहेत. मित्रांनो, कोकण विभागामध्ये 865 लाभार्थ्यांना 21,81,781 रुपयांची मदत आधार संलग्न बँक खात्यावर वर्ग केली आहे. यामध्ये रायगड जिल्ह्यातील 16 लाभार्थ्यांना 1,10,487 रुपये, रत्नागिरी जिल्ह्यातील 3 लाभार्थ्यांना 8,600 रुपये, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 703 लाभार्थ्यांना 12,88,634 रुपये, ठाणे जिल्ह्यातील एका लाभार्थीस 9,000 रुपये, पालघर जिल्ह्यातील 142 लाभार्थ्यांना 7,65,060 रुपये बँक खात्यावर DBTद्वारे वर्ग करण्यात आले आहेत. मित्रांनो, नागपूर विभागात 20,898 लाभार्थ्यांना 26,43,10,864 रुपये बँक खात्यावर DBTद्वारे वर्ग करण्यात आले आहेत. यामध्ये भंडारा जिल्ह्यातील 176 लाभार्थ्यांना 22,56,210 रुपये, चंद्रपूर जिल्ह्यातील 5,288 लाभार्थ्यांना 4,86,74,753 रुपये, गडचिरोली जिल्ह्यातील 6,752 लाभार्थ्यांना 8,11,94,213 रुपये, गोंदिया जिल्ह्यातील 3,146 लाभार्थ्यांना 4,12,47,223 रुपये, नागपूर जिल्ह्यातील 3,874 लाभार्थ्यांना 7,40,30,676 रुपये, तर वर्धा जिल्ह्यातील 1,662 लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर 1,69,07,790 रुपये DBTद्वारे वर्ग करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, नाशिक विभागात 1,909 लाभार्थ्यांना 2,71,91,791 रुपयांची मदत आधार संलग्न बँक खात्यावर वर्ग करण्यात आली आहे. यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यात 228 लाभार्थ्यांना 29,66,546 रुपये, धुळे जिल्ह्यातील 115 लाभार्थ्यांना 13,61,437 रुपये, जळगाव जिल्ह्यातील 1,026 लाभार्थ्यांना 1,87,29,795 रुपये, नंदुरबार जिल्ह्यातील 8 लाभार्थ्यांना 1,22,315 रुपये, तर नाशिक जिल्ह्यातील 532 लाभार्थ्यांना 40,11,699 रुपयांची मदत DBTद्वारे वर्ग करण्यात आली आहे. पुणे विभागात 27,379 लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर 40,72,53,013 रुपयांची मदत DBTद्वारे वर्ग करण्यात आली आहे. यात कोल्हापूर जिल्ह्यातील 1064 लाभार्थ्यांना 99,62,037 रुपये, पुणे जिल्ह्यातील 3383 लाभार्थ्यांना 2,32,45,952 रुपये, सांगली जिल्ह्यातील 1787 लाभार्थ्यांना 1,77,44,279 रुपये आणि सोलापूर जिल्ह्यातील 21,145 लाभार्थ्यांना 35,63,00,745 रुपयांची मदत DBTद्वारे आधार संलग्न बँक खात्यावर वर्ग करण्यात आली आहे. तर मित्रांनो, हे होते नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाचं असे अपडेट. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचे, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशा शेतीविषयक महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनला ऑलवर सेट करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.